नवापूर उड्डाणपुलावर ट्रकांची भीषण धडक, दोन चालक जखमी, अपघातामुळे वाहतुकीची कोंडी. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वरील देवळफळी परिसरातील उड्डाणपुलावर काल दोन ट्रकची समोरासमोर भीषण धडक झाली. या दोन्ही ट्रक चालक गंभीर जखमी झाले. ट्रक क्रमांक टी एन बावन्न एन त्रेसष्ट त्र्याऐंशी आणि ट्रक क्रमांक जी जे शून्य पाच सी यू एकोणनव्वद सत्याऐंशी या दोन वाहनांमध्ये धडक झाल्याने चालक केबिनमध्ये अडकले होते. पोलीस प्रशासन आणि स्थानिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन शर्थीच्या प्रयत्नानंतर जखमी चालकांना बाहेर काढले. उपचारार्थ त्यांना नवापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान अपघातामुळे महामार्गावर उशिरापर्यंत वाहतुकीची मोठी कोंडी झाली होती. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल, नंदुरबार.